नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साड्यांमध्ये कितीही नवीन फॅशन आल्या तरी काठपदर साडीची फॅशन कधीच जुनी होत नाही आणि होणारही नाही. महाराष्ट्रीयन लुक म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात काठपदर साड्या. लग्न असू देत किंवा काही कार्यक्रम असू देत, दिवाळी असू द्यात किंवा गौरी गणपती, आपण काठपदर साड्या अगदी आवडीने घालतो. मग त्यामध्ये नारायणपेठ, सिल्क साडी, कांजीवरम, बनारसी सिल्क, पैठणी या प्रत्येक साड्या आपण अगदी आवडीने नेसत असतो. आता साडी म्हटलं की ब्लाऊज हा आलाच आणि ब्लाऊजमध्ये काठपदर साडी असेल आणि त्यावरचा ब्लाऊज असेल तर तुमचा लुक हा नेहमीच आकर्षकच दिसणार. आणि काठपदर साडी तेव्हाच आकर्षक दिसते जेव्हा तुम्ही त्याचा ब्लाऊज परफेक्ट शिवून घ्याल आणि मस्त अशा डिझाईनचा शिवून घ्याल, हो की नाही? आता पारंपरिक काठपदर साडीवर तुम्ही हवे तसे एकापेक्षा एक ब्लाऊज शिवून घेऊ शकता. खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन बनवून घेऊ शकता. पण काही महिला ह्या अशा असतात की त्याच त्याच काकूबाईसारख्या ब्लाऊज शिवून घेत असतात. तुमची साडी कितीही महागडी असू द्या, पण त्या साडीवर ब्लाऊज परफेक्ट नाही शिवून घेतला, छान डिझाईनचा नाही शिवला तर ती साडी अजिबात छान दिसत नाही. पण जर तुम्ही स्वस्तातली एखादी साडी घेतली आणि त्यावरती जर ब्लाऊज परफेक्ट आणि छा छान डिझाईनचा जर शिवला तर त्यामध्ये तुमचा लुक हा परफेक्टच दिसणार आहे. आणि ब्लाऊजमध्ये सुंदर डिझाईन्स बनवून घेतली तर त्यामध्ये तुम्ही सुंदर दिसणार आहात आणि विशेष म्हणजे सगळ्यांपेक्षा वेगळे दिसणार आहात आणि उठूनही दिसणार आहात. म्हणूनच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला काठपदर साडीमध्ये ब्लाऊजमध्ये काय डिझाईन करता येतील हे दाखवलं आहे आणि काही टिप्ससुद्धा तुम्हाला सांगणार आहे. सध्या काठपदर साडीवरती बोटनेक फॅशनची जोरात चालू आहे. बोटनेक ब्लाऊजमुळे तुम्हाला जास्त दागिने घालायची सुद्धा गरज लागत नाही आणि तुम्ही फक्त कानातले मोठे घातले तर त्यामध्ये तुमचा लुक हा खूप डिसेंट आणि रिच दिसतो. ज्या स्त्रिया हेवी वेटच्या आहेत त्या स्त्रियांनी नेहमी लक्षात ठेवायचे, बोटनेकचे ब्लाऊज शिवताना बोटनेकचा जो गळा असतो तो एकदम पसरून घ्या, म्हणजे त्यामध्ये तुमची जाडी जास्त दिसून येणार नाही. या उलट ज्या बारीक स्त्रिया आहेत किंवा मुली ज्या आहेत त्यांनी बोटनेकचा गळा हा पूर्ण गळ्याला चिकटून घेतला तरी चालेल, त्यामध्ये त्यांचा लूक खूप छान दिसण्यासाठी मदत होते. आता बोटनेकमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनसुद्धा करू शकता. बॅक साईडने तुम्ही छान अशा सुंदर डिझाईनसुद्धा करू शकता. पूर्वीच्या काळी पफच्या स्लीवची फॅशन खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये होते आणि आता तुम्हीच बघत आहात की किती पफची फॅशन जास्त ट्रेंडिंगमध्ये आली आहे. पफ स्लीव्जमध्ये तुम्ही short puff sleeves, शकता किंवा कोपऱ्यापर्यंतसुद्धा पफ स्लीव्ज बनवून घेऊ शकता. तुम्ही जर खूप बारीक असाल तर तुम्ही मोठे पफचे स्लीव्जसुद्धा शिवू शकता. ते स्लीव्ज खूप जास्त सुंदर दिसतात. आणि जर तुम्ही जास्त हेवी वेटच्या असाल तर तुम्ही एकदम छोटा असा पफच्या स्लीव्ज शिवू शकता. पफ स्लीव्जमध्ये तुम्ही सेमी पफचे ब्लाऊज तसेच प्लेटेड पफ आणि पूर्ण पफचे ब्लाऊजसुद्धा शिवून घेऊ शकता. जर तुम्हाला काठपदर साडीवरती जर ब्लाऊज शिवून घ्यायचा असेल तर नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्हाला ब्लाऊजचे नेक सिंपल ठेवायचे असतील तर तुम्ही स्लीव्जमध्ये डिझाईन्स वेगवेगळ्या बनवू शकता आणि जर तुम्हाला स्लीव्जमध्ये डिझाईन बनवायच्या असतील तर तुम्ही ब्लाऊजचा नेक हा सिंपल ठेवा, जेणेकरून तुमचा लुक हा डिसेंट दिसेल. ब्लाऊज शिवून घेताना चांगल्या टेलरकडून तो शिवून घ्यावा, कारण ब्लाऊज जर परफेक्ट नाही शिवला तर तुमची साडी अजिबात चांगली दिसणार नाही.